नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत कुठल्या ठिकाणी पुढील पाच दिवस अतिवृष्टीचा इशारा. I am D अलर्टनुसार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. जळगावात देखील मुसळधार पाऊस होत आहे. पुढील पाच दिवस कोणत्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे, चला तर जाणून घेऊया. मान्सून आता राजधानी दिल्लीत दाखल झाला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. अनेक सखल भागात पाणी साचले आहे. हवामान खात्याने काही राज्यांमध्ये पुढील चार ते पाच दिवस अतिवृष्टीचा इशारा आहे. त्यामुळे लोकांनीही सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. मुंबई आणि ठाण्यात देखील मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भात देखील तुरळक पावसाचा हवामान खात्याचा अंदाज आहे. मुंबई आणि ठाण्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. पुढील दोन ते दिवस दोन ते तीन दिवस मध्य भारतातील राज्यांमध्ये आणि पुढील पाच दिवस ईशान्य भारतात जोरदार पाऊस पडेल, असे हवामान खात्याने म्हटले आहे. गेल्या चोवीस तासात दिल्ली, छत्तीसगड, पश्चिम मध्य प्रदेश, ओडिशा, कोकण, गोवा, विदर्भ, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, पंजाब, राजस्थान, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, मणिपूर, सर्व पश्चिम बंगाल, सिक्कीम, मध्य महाराष्ट्र, केरळ, पूर्व मध्य प्रदेश, किनारी आंध्र प्रदेश, किनारपट्टी कर्नाटक, तमिळनाडू येथे मुसळधार पाऊस झालाय. मान्सून आता पूर्व राजस्थान, हरियाणा, दिल्ली, पश्चिम उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, पूर्व उत्तर प्रदेश, उत्तराखंडामध्ये पोहोचले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात मान्सून जम्मू, चंदीगड, पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेशाच्या उर्वरित भागांमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. धन्यवाद.